Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या पितृपक्षातील शेवटचा दिवस सर्वपित्री अमावस्या. या दिवशी जर आपण काही उपाय केला, जर काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. तर अमावस्या ही 1 ऑक्टोबरला मंगळवारी रात्री 9:40 सुरू होत आहे आणि बुधवारी 2 ऑक्टोबरला रात्री 12:19 समाप्त होणार आहे. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, संकटे येतात, तसेच मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा काही विवाहोत्सुक जर आपली मुलं असतील तर त्यांचे विवाहही लवकर जमत नाहीत. काही घरांमध्ये संतानप्राप्ती होत नाही, काही घरांमध्ये आर्थिक टंचाई असते, पैसा हा स्थिर राहत नाही, घरात सतत आजारपण असतं, आपण मेहनत घेतो तरी देखील आपल्याला मेहनतीचे फळ मिळत नाही. मग अशा वेळी समजून जावे की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे. आणि समजा आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा नसेल तरी पण आपल्याला या दिवशी पितरांसाठी काही सेवा करणं हे अत्यंत गरजेचं आहे. ज्या घरामध्ये अशा सेवा केल्या जातात त्या घरामध्ये त्यांनी कोणतंही काम हाती घ्या ते व्यवस्थितरित्या पार पडतं, त्यांना करणाऱ्या कामामध्ये यश मिळतं, त्यांच्या मुलांची प्रगती होते. तर या दिवशी आता कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. तर आता बघा, सर्वपित्री अमावस्याला खरं अतिशय महत्त्व आहे. ही श्राद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी आहे. या महिन्यातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी पितरांचं श्राद्ध केलं जातं. जे अमावस्येला मरण पावले किंवा ज्यांची मृत्यूची तारीख माहीत नाही, पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध करता येत नसेल तर पितृदोष टाळण्यासाठी सुद्धा या अमावस्येला श्राद्ध करता येतं. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे, पण तो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला सकाळी घरामध्ये काही कामे करायची आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाईल. आता या पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात, तसेच ते आपल्या उंबरठ्याजवळ देखील येत असतात. त्यामुळे आपण उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. मग त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि ते पाणी तुम्ही उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि तसेच त्यांचा आत्मा देखील तृप्त होत असतो. या दिवशी तुम्ही हळदीचं लेपन देखील उंबरठ्यावरती करू शकता. त्यानंतर आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरती देखील आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. मग आपण हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे.
त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. आपल्या दारावरती जरासं स्वस्तिक असेल तर माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जी काही जाळी जळमट आहे ती देखील काढून टाकायची आहे. त्यामुळे देखील घरामधील नकारात्मक ऊर्जा बाहेर जात असते. तसेच दुसऱ्या दिवशी घटस्थापना देखील आहे, त्यामुळे आपण घरामध्ये सर्व ठिकाणी गोमूत्र देखील शिंपडायचं आहे. मग अगदी घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये, अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण गोमूत्र शिंपडायचं आहे. आता यानंतर आपल्याला दहीभाताचा उपाय करायचा आहे. हा उपाय अतिशय साधा सोपा आहे, अतिशय प्रभावी आहे. फक्त हा तुम्ही जसा सांगितलेला आहे त्याप्रमाणेच तुम्ही करा आणि हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा आपण जेवण करत असतो, आपली सर्व कामं उरकतात, त्यानंतर आपण जेव्हा झोपायला जातो यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. अगदी मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत <clears throat> किंवा एक छोटीशी वाटी असेल तर तेवढे भरून तुम्हाला तांदूळ शिजवायचे आहेत, कारण की हा भात आपल्याला घरातील कोणत्याही व्यक्तीने खायचा नाही, त्यामुळे थोडेसेच तांदूळ हे शिजवावे. आणि हा भात जेव्हा शिजवत असतो तर तेव्हा आपण तो अळणी शिजवायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही. आता हा भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे आपण आपलं आंघोळीचं जे काही बाथरूम आहे ते अगोदरच कोरडं ठेवायचं आहे. त्या आंघोळीच्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता हा भात शिजवून झाल्यानंतर आपण एखाद्या पत्रावळीवरती किंवा एखाद्या द्रोणामध्ये किंवा एखाद्या पुठ्ठ्यावरती काढू शकता, कारण की हा भात आपल्या घराबाहेर ठेवायचा आहे. आपण जर प्लेट ठेवली तर प्लेट आपल्याला परत आणता येणार नाही, त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही पुठ्ठ्यावरतीच हा भात काढायचा आहे. आता आपल्याला हा भात थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. त्यानंतर हा भात आपण पुठ्ठ्यावरती काढावा. आपल्याला दही भात घ्यायचा आहे आणि दही या भातावरती टाकायचं आहे. तसेच आपल्याला थोडंसं हळदी कुंकू देखील त्याच्यावरती अर्पण करायचं आहे. आणि हा भात पहिल्यांदा आपल्या घरातील दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला ठेवल्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं जर आठवत असतील तर तुम्ही त्यांची नावं देखील घेऊ शकता, किंवा समजा जर नावं आठवत नसतील तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचे आहे की माझ्याकडून जर काही चुकले असेल किंवा घरातली लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला क्षमा करा. इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी मी तुमची सेवा नक्की करेल, असे आपण पूर्वजांना म्हणायचे आहे. तसेच तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या आणि आपल्या आयुष्यात येणारे जे काही अडचणी आहेत, अडथळे आहेत त्याबद्दल देखील तुम्ही तुमच्या पितरांना सांगायचे आहे. मग आता हा उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल.
पण शक्यतो वडीलधारी मंडळी जी आहे तर त्यांनी करावा. जर वडील असतील किंवा आजोबा असतील तर त्यांनी हा नक्की उपाय करावा, त्याचा जास्तीत जास्त रिझल्ट चांगला बघायला मिळेल. आणि हा उपाय करत असताना आपल्याला मध्येच कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. कारण की आपल्या घरामध्ये लहान मुली असतात आणि ते आपल्याला सारखे सारखे विचारत असतात की आई तू हे काय करते आहेस. त्यापेक्षा आपण अगोदरच सांगून ठेवावे की आता आपण ही जी काही सेवा करणार आहे तर ती सेवा झाल्यानंतर हा जो काही भात आहे तो आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. मग आंघोळीचा भात आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. जिथं सिंक असतं तिथं देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो. मग ते तुम्ही खिडकीमध्ये ठेवला तरी पण चालेल, पण आपलं आंघोळीचं बाथरूम हे कोरडं असावं. आणि आता हा भात ठेवल्यानंतर आपण आंघोळीच्या बाथरूमचा दरवाजा बंद करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दरवाजा बंद केल्यानंतर आपण झोपी जायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी किंवा अगदी आज जरी तुम्ही उपाय केला तरी पण चालेल, कारण की आज देखील अमावस्या आहे. आणि आता हा सकाळी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे. आपण जो काही भात ठेवला होता तो भात आपल्याला उचलायचा आहे आणि तो भात उचलून आपण आपल्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि हा भात आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. आता हा भात दक्षिण दिशेला ठेवणे जर शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या रिकाम्या जागीसुद्धा ठेवू शकता. फक्त अशा ठिकाणी हा भात ठेवायचा आहे की एखादा कावळा असेल किंवा कुत्रा असेल किंवा कोणताही मुका प्राणी असेल तर तो हा भात खाऊन जाईल. असा भात जर आपण म्हैशीला ठेवला तर आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती देखील होत असते, त्यांना सद्गती मिळत असते, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. आणि आता हा भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून पाहायचं नाही. तसेच भात ठेवायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही व भात ठेवून येतो तेव्हा देखील आपण कोणाबरोबरही बोलायचं नाही. आता प्रत्येक व्यक्ती आपल्या पूर्वजांसाठी हा उपाय करत असते, यात काही वाईट नाही. आपण आपल्या पूर्वजांसाठी सेवा करत आहोत. प्रत्येक व्यक्ती ही सेवा करतच असते. जसे आपण पितरांचे श्राद्ध करतो त्याचप्रमाणे हा दही भाताचा उपाय देखील आपल्या पितरांसाठीच आहे. तसेच हा जो काही भात आहे तो आपण जास्त अडगळीच्या ठिकाणी देखील ठेवायचा नाही. अडगळीच्या ठिकाणी ठेवला तर तो कोणताही कावळा व कुत्रा हा भात खाणार नाही. त्यामुळे अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून एखादा मुका जीव हा भात खाऊन जाईल. आणि यानंतर आपण घरी जायचं आहे. घरी आल्यानंतर आपण प्रथम आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर तुमची जी काही देवपूजा आहे तर ती देवपूजा तुम्ही करू शकता. आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, कारण की आपण जर असे सांगितले तर आपला उपाय देखील सफल होत नाही. फक्त तुम्ही हा मनापासून आणि श्रद्धेने उपाय करायचा आहे. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपण शेणाची एक गौरी घ्यायची आहे आणि तिच्यावरती 4-5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि ते जाळायचे देखील आहे. आणि याचा धूर आपल्या सर्व घरामध्ये फिरवायचा आहे. बेडरूममध्ये असेल, हॉलमध्ये असेल, किचनमध्ये असा धूर जर आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या घरामध्ये फिरवला तर आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे किंवा जे कोणी काहीही केलं असेल तर ते देखील घरामधून निघून जातं व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार देखील होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. बोला श्री Swami samarth. जय जय Swami samarth.